नमस्कार, मी चंदन गायकवाड, पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे.
एका चांगल्या कार्यक्रमाचा खरं तर भाग होता आलं. आमच्या अत्यंत जीवाभावाचे सहकारी, एक यशस्वी उद्योजक आणि राजकारणामध्ये देखील या गावच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा वाटा आहे असे कटके परिवार आणि कटके परिवारातील युवा उद्योजक, जे.के. डेव्हलपर्सचे सीओ आमचे मित्र गणेश शेठ कटके यांचा आज वाढदिवस आणि त्यानिमित्तानं आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला. उपस्थितांमध्ये या भागातील आमच्या माता माऊली, सर्वच महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि खऱ्या अर्थानं एक चांगला कार्यक्रम गणेश भाऊंच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे अर्चनाताईंनी खरं तर एक चांगला कार्यक्रम आमच्या महिला मंडळींसाठी या ठिकाणी घेतला. आणि मी कार्यक्रमाचं पोस्टर पाहिल्याच्या नंतर ज्यावेळी माझा जीवाभावाचा सहकारी, नेहमी आम्ही जरी भेटत नसलो तरी आमचं प्रेम हे आल्याच्या नंतर आणि फोटो पाहिल्याच्या नंतर खरंच एक चांगला कार्यक्रम या भागामध्ये ज्यांचा होतोय, महाराष्ट्रामध्ये एक जोडी आपल्याला पाहायला भेटते, सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहायला भेटते, असा क्रांती नाना मळेगावकर आणि त्यांची कन्या. खरं तर मी त्यांच्या कन्याचा फॅन आहे, सह्याद्री, बरोबर ना? हा, सह्याद्रीचा फॅन आहे. एक लहान वयामध्ये ही जोडी खरं तर गणेश भाऊ, अर्चनाताई, एक चांगलं वाढदिवसाच्या निमित्तानं आपण कार्यक्रम आणलाय. आमच्या सर्वांचं आयुष्य वाढवण्याचं काम आपण या निमित्तानं केलं, कारण हसल्याच्या नंतर आयुष्य वाढतं आणि क्रांती नाना आणि त्यांची सह्याद्री आपल्या सर्वांना हसवून खरं तर आज वाढदिवसाच्या दिवशी आमच्या सर्वांचं आयुष्य वाढवण्याचं काम आपण या ठिकाणी केलं. एक चांगला कार्यक्रम आपल्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. मी गणेश भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड निरोगी आयुष्य लाभू दे, त्यांच्या हातून अशीच गोरगरीब जनतेची सेवा घडू दे. येणाऱ्या काळात त्यांच्या ज्या काही मनामध्ये इच्छा असतात, आकांक्षा असतील, त्या लवकरच पूर्ण होते. खरं तर ज्यांच्यामुळं या कार्यक्रमाला मला यायला मिळालं, एक चांगलं व्यक्तिमत्व ज्यांनी महाराष्ट्रामध्ये एक चांगली क्रांती करतात, ते 5 लाख गरीब कुटुंबांना घर देण्याचं ज्यांचं स्वप्न आहे, 1000 युवक ज्यांना घडवायचे आणि महाराष्ट्रात ज्यांनी 2.5 लाखामध्ये गरिबांना घर दिलंय, असे युवा उद्योजक शिवजल सिटीचे सर्वे सर्वा आमचे सचिन भाऊ भोसले यांच्यामुळे खरं तर या कार्यक्रमाला येण्याचा आम्हाला या ठिकाणी आलो, त्यांच्यामुळं आपल्या सर्वांचं दर्शन झालं आणि आमच्या गणेश भाऊला या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो. मी आमच्या सर्वांच्या वतीनं, माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं, विशेषतः टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजीभाऊ जाधव, आमच्या शिवजल परिवाराच्या वतीनं गणेश भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. अर्चनाताई, आपलं देखील काम या भागामध्ये अतिशय चांगलं आहे. असंच महिला मंडळांचं, महिला भगिनींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी निश्चितच राहील. मी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ, आपण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी गणेश शेठच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित झाला, त्यानिमित्त आम्ही समस्त ग्रामस्थ आणि गणेश शेठ मित्र परिवार, जे.के. मित्र परिवार या सर्वांच्या वतीने आपले हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. दादा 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 का रे जगन्नाथ दादा कटके या, सोनालीताई, शीतलताई ढेकळे रजिस्ट्रार, आपलं सुद्धा या ठिकाणी हार्दिक स्वागत. आपला सुद्धा विनंती करतो की आपण या ठिकाणी वरती यायचे. सोनालीताई गणेश कटके आपला सुद्धा विनंती करतो की आपण या ठिकाणी वर यायचे. जगन्नाथ दादा कटके माजी उपसरपंच आपण सुद्धा या ठिकाणी. रजिस्ट्रार हर्षदाताई उबाळे आणि सायलीताई कटके आपणा सुद्धा विनंती करतो की या ठिकाणी आपण वर यायचंय. त्याचप्रमाणे समाजसेविका सायली धनाबाई आपणा सुद्धा नम्र विनंती करतो की आपण सुद्धा या ठिकाणी स्टेजवर यायचे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे
जोरदार टाळ्यामध्ये स्वागत करूया
आमचे मित्र सचिन भाऊ यांच्या विनंतीला मान देऊन टायगर ग्रुपचे म्हणजे महाराष्ट्राचे रजिस्ट्रार अनिकेत भाऊ घुले आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांच्या वतीने त्यांचे हार्दिक पुनश्च आभार.
लाडक्या अभिनेत्री शीतल टाळ्यांचा आवाज येऊ द्या. अवघ्या 5 मिनिटात गौतमी मॅडमचं पण आगमन होतंय.
गोल्डी टायटल रेम 2.
सगळ्यांना प्रथमतः आणि क्रांतीदादा तुम्हाला परत एकदा सह्याद्री हाय. आणि आज अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी मला गणेश सरांनी बोलवल्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते. खूप मोठ्या संख्येने इथे पब्लिक आली आहे तुमचं प्रेम बघून. आणि आणखीन काय तुम्हाला ह्याचं गिफ्ट हवंय, माझ्याकडूनही तुम्हाला बर्थडेचे खूप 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 शुभेच्छा. Thank you so much. जास्त बोलत नाही, वेळ कमी आहे आपल्याकडे. Thank you, thank you.
Yes, मनापासून धन्यवाद. शीतल, कोण म्हणलं वेळ कमी आहे? इथे म्हणजे 12 पण परवानगी आहे. आणि आपण या मान्यवरचा सत्कार घ्यायचा तर लगेच.
त्याचप्रमाणे सायली धनाबाई समाजसेविका आपण 2 मिनिट.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती करा असं आपल्याला सांगितलं. याचा अर्थ आपल्याला शेजारचे देश काबीज करायचे नाहीयेत, तर आपल्याला आपल्या इथे आपल्या समाजामध्ये व्यवसायांची निर्मिती करायची आहे आणि आपल्याला स्वराज्याची निर्मिती करायची आहे. याचं जितं जागतं उदाहरण आपल्या शेजारी उभे आहेत, कारण त्यांचा प्रवास मी सुरुवातीपासून पाहिलाय आणि या निमित्ताने मी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देईल. आणि मला असं वाटतं की आपल्या तरुणांसमोर एक खूप चांगलं उदाहरण आता उभं राहत आहे आणि त्यांच्याकडे बघूनच आपण स्वराज्याची निर्मिती करूया छत्रपती शिवाजी महाराजांच्या नजरेतनं. आणि मी गणेशजी कटके आपल्याला मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि आपण अशीच रोजगारांची निर्मिती करत राहा आणि समाजासाठी एक मोठं उदाहरण म्हणून उभे राहा. Thank you so much.
या ठिकाणी सायलीताईंनी अगदी महत्वाचा मेसेज दिलेला आहे, त्यामुळे माझ्यासमोर सर्वांनी बोला, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ साहेबांचा.
या ठिकाणी आजच्या ठिकाणी विनंती आहे की आपणाला विनंती आहे, या ठिकाणी निरागावच्या विद्यमान सरपंच सौभाग्यवती काकडे ताईंना विनंती आहे की आपण या ठिकाणी सहपत्नीक व्यासपीठावरती यायचे. या ठिकाणी सायलीताई धनाबाई यांना या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे संयोजक सौभाग्यवती अर्चनाताई ज्ञानेश्वर कटके यांना या ठिकाणी विनंती करतो की आपण त्यांना या ठिकाणी कटके कुटुंबियांच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं सन्मानित करायचे. या ठिकाणी देवरी तंटामुक्तीचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय दत्तभाऊ कटके आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती यायचंय. आणि चतुर्मुख भैरवनाथ प्रासादिक दिंडी सोहळ्याचे अध्यक्ष सन्माननीय संभाजीआबा नाटकर आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती यायचंय. सन्माननीय सोन्याने साहेब आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की आपण या ठिकाणी यायचंय. या ठिकाणी शीतलताई ढेकळे यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. त्यांना या ठिकाणी सोनालीताई गणेशराव कटके यांच्या शुभ हस्ते त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. त्यांना विनंती आहे की आपण त्यांना सन्मानित करायचं आहे. या ठिकाणी सन्माननीय नवनाथजी मेहत्रे आपल्याला विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचंय. या ठिकाणी पुरंदर तालुक्याचे जलदूत म्हणून ज्यांची या ठिकाणी तालुक्यामध्ये अत्यंत नामांकित अशी ख्याती आहे, ते दिव्य पंचकृषीचे आदर्श उद्योजक सन्माननीय सागरतात्या काळे आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की आपण या ठिकाणी यायचे. आपल्याला या ठिकाणी कटके कुटुंबियांच्या वतीनं सन्मानित करण्यात येत आहे.
या ठिकाणी देवरीगावचे माजी सरपंच आणि पुरंदर तालुका भाजपचे उपाध्यक्ष सन्माननीय आदरणीय दिलीप अप्पा कटके, आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती यायचंय. दिलीप सदाशिव कटके आप्पा या ठिकाणी विशाल पुरंदर नागरी पतसंस्थेचे विद्यमान संचालक आणि भैरवनाथ सेवा मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय सखाराम नाना कटके, आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती यायचे. या ठिकाणी देवरीगावचे आदर्श युवा उद्योजक सन्माननीय अक्षय शेठ बाळकृष्ण गायकवाड, आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती यायचे.
जमलेले सगळे आपल्या भिवरी पंचक्रोशी, आज आपल्यातलाच एक पुत्र आहे, त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलंय. छोटस रोपटं लावलंय, गावातल्या सर्व तरुणांना सोबत घेऊन रोजगाराचं काम केलंय. सोबत स्वतः मोठा होतोय, पण मोठा होताना सोबतचे प्रत्येक माणसं मोठं करतोय, त्याच्यामध्ये मी पण आहे. आपण गणेश सर यांचं कार्य बघितलं तर गेल्या 5 वर्षामध्ये पुणे जसं जवळ येतंय तसं पुण्यामध्ये पुण्यातील लोकांसाठी एक हक्काचं घर असावं अशा दृष्टिकोनातून व्यवसाय निवडलाय आणि हा व्यवसाय निवडताना स्वतःच्या नावाचा ब्रँड केलाय, जे.के. गणेश कटके आज महाराष्ट्रभर पसरतोय. त्यांचा वाढदिवस आहे, एवढ्या मोठ्या लोकसंख्येत आपण सगळे उपस्थित राहिलाय, यासाठी गणेश सर आमचे बंधू तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या काळात पुढच्या वर्षी त्यांच्या आयुष्यातली सगळी स्वप्न पूर्ण होतील याच शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही इथं सगळे कलाकार आहोत तर त्यांच्यामुळे आज आम्ही इथं आलोय आणि त्यांनी जो आम्हाला इथं मान सन्मान दिला, खरं तर तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दादा आणि पुढील वाटचालीस पण तुम्हाला मी शुभेच्छा देते. आणि कार्यक्रमाला इथं बोलवलं, जो मान सन्मान दिला, आम्ही सर्व कलाकारांकडनं तुम्हाला मी आभार मानते. Thank you. आणि महिला वर्ग असं शांत बसलेला मला अजिबात आवडत नाही. पाटलांचा बैलगाडा पाहायचा आहे ना? जेवण वगैरे केलंय का नाही? नाही केलं म्हणून, हा म्हणून हा, वाटलं तर मी खाली येईल तुमच्याकडं, पण जरा जरा मस्तपैकी राडा होऊ द्या हा गाण्याला नक्की.
जेवण तयार आहे.
हा, शेवटपर्यंत असेच राहा. Thank you, thank you, thank you so much.
आता आपण गौतम मॅडम.
ज्ञानेश्वर माऊली आबा कटके यांच्या ठिकाणी धर्मपत्नी सौभाग्यवती मनीषाताई ज्ञानेश्वर आबा कटके यांच्या कुटुंबियांच्या वतीनं या ठिकाणी आजचे सत्कार मूर्ती आणि ज्यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे ते गणेश शेठ कटके यांना या ठिकाणी शिरूर हवेलीच्या तमाम जनतेच्या वतीनं या ठिकाणी मनीषाताई कटके त्यांना.
पुरुष जेवाय गेले. आता मी खेळ धोत्राचा कसं चालू करू? महिला मंडळ पुरुषांना फक्त जेवण चालू केलं, महिलांना नाही. अरे देवा, कसलं लेडीज फर्स्ट नाही, जेंट्स फर्स्ट आहे. महिला मंडळ ओ चला 100-150 जणी या. मी पण आता
चला आता आपला होम मिनिस्टर अजून बाकी आहे.
आपला होम मिनिस्टर म्हणजे आपला करूनच टाकू आता. ओ 100-200 जणी या महिला, चला पटपट. Bye bye.
Double येऊ नका कोणी पण. बाय गौतमी ताई. ज्यांना ज्यांना बाकी यायचं असेल 100 ते 150 जणी बाकी आलेला.
चलो रेडी, सेल्फी ना व्हिडिओ आहे. ए, आवाज दे रे, वाजव आवाज. अरे जोरदार टाळ्या, गौतमी पाटील. हा आरीवर का, आरीवर, आरीवर.
टाळीच्या गजरात पैठणी देऊन सन्मानित करूया जपती गातील गौतमी पाटील.
गौतमी पाटील. धन्यवाद, thank you.